जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांना पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्यातून मोठे पाठबळ मिळताना दिसून येत आहे. एकीकडे नेते आणि दुसरीकडे जनता अशी ही राजकीय लढाई होती, अशी चर्चा आता या मतदारसंघात रंगू लागलेली आहे. मागील चार पाच दिवसामध्ये अनेक घडामोडी घडताना पाहावयास मिळाल्या. काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी तुतारीच्या उमेदवारास पाठिंबा दिला, तर वरिष्ठ सांगतायत की निश्चितपणे त्यांनी शिंदे साहेबांची भेट घेतली आणि ते आपल्यासोबत राहतील. अशा वेळी भगीरथदादांना जशी मंगळवेढा तालुक्यातून निवडणूक निधी म्हणून आर्थिक मदत केली जाते, तसेच काही जुने सहकारी पुन्हा एकदा सोबत येत आहेत, त्यांना मोठे पाठबळ देताना दिसून येत आहेत. भगीरथ भालके एकाकी पडलेत असं म्हटलं जात असताना सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी पाठबळ उभं करण्याचा प्रयत्न करते. दोन हजार नऊचीच ही निवडणूक होतीये अशी एक चर्चा आता होऊ लागलेली आहे. काय सांगाल, या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक उमेश पवार हे आपल्या सोबत आहेत. त्यांनी आत्ता या ठिकाणी या मतदारसंघातील उमेदवार भगीरथ भालके यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. भगीरथ दादांना पाठिंबा दिला आहे, जाणून घेऊयात काय भूमिका.
पूर्वीपासून आम्ही स्वर्गीय आमदार भारतनानांच्या विचारांनी प्रेरित होऊन पहिल्यापासून आम्ही काम करत होतो. मधल्या काही काळात थोडासा दुरावा निर्माण झाला होता, परंतु ज्या पद्धतीने स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी जनसामान्यांचा हात मजबूत करण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी जे आवाज उठवला, त्यांच्यासाठी जे काम केलं हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि त्यांचेच कार्य पुढं चालू ठेवलेले आपले भगीरथदादा भालके यांचे हात मजबूत करण्यासाठी आमच्या एकशे सत्त्याण्णव ब मधून मी सर्व आमच्या कार्यकर्त्यासहित आज दादांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही त्यांना पूर्ण ताकदीने निवडून आणणार आहे.
दोन हजार अकराच्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून मतदारांनी तुम्हाला नगरपालिकेत पाठवलेलं होतं. दोन हजार अकराचा तो विजय, त्यावेळी नानांचं मिळालेलं पाठबळ, सर्वसामान्य जनतेने भरभरून दिलेला प्रतिसाद, आज पुन्हा एकदा दोन हजार नऊ सारखी निवडणूक होती असं म्हटले जाते. जनता एका बाजूला आहे आणि पुढारी ज्यांनी ना ज्या ज्यांना नानांनी नावारूपाला आणलं, राजकारणात मोठं केलं, ज्यांना कुठलंही राजकीय पाठबळ नव्हतं अशांना काही जणांना नेता केलं, असे लोक भगीरथदादांना सोडून गेले अशी चर्चा पंढरपुरात होताना दिसून येते. काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आहे, दोन हजार नऊच्या विधानसभेची पुनरावृत्ती नक्कीच होणार आहे, कारण ही चर्चा सर्वसामान्यांच्या पंढरपूरकरांच्या तोंडातून आपल्याला ऐकायला मिळत आहे. माझ्यासारख्या एका एक सामान्य कार्यकर्त्याला आमदार साहेबांनी नगरसेवक केलं, पंढरपूर नगर परिषदेमध्ये सभापती केले आणि लोकांची कामं करण्यासाठी माझ्या कायम पाठीशी त्यांनी पाय पा पाठीवर थाप टाकून मला कायम त्यांनी प्रेरित केलेलं आहे. त्यामुळं एका अर्थानं सर्वसामान्य जनता ही आता सध्या भगीरथदादांच्या पाठीशी आहे आणि कुठल्याही शंकेला वाव नाही की भगीरथदादा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि दोन हजार नऊची नक्कीच पुनरावृत्ती होईल असे मला वाटतं या ठिकाणी.
दादा, तुम्हाला मंगळवेढा मतदारसंघात, मंगळवेढा तालुक्यात अनेक ठिकाणी निवडणूक निधी दिला जातो, जनतेकडून भेट पाठबळ व्यक्त केलं जातंय. दोन हजार नऊची पुनरावृत्ती पुन्हा होते अशी एक चर्चा होतीये. काही जण सोडून गेले, जुने जाणते सहकारी काही सोडून गेले, त्यातले काही जण तुमच्यावर टीकाही करतायत, काय सांगाल?
ही निवडणूक महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्यानं लढवत असताना अनेक त्या ठिकाणी सर्वसामान्य मायबाप जनता केंद्रबिंदू मानून नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं. त्याच भूमिकेतून मी लोकसभेच्या वेळेपासून त्या ठिकाणी सांगतोय की मी महाविकास आघाडीचाच उमेदवार या नात्यानं निवडणूक लढवणार आहे. पण जाणून बुजून अडचणीत आणण्याचं, एकाकी पाडण्याचं काम काही चुकीच्या माणसांकडून त्या ठिकाणी झालं. त्यामुळं सोबतचे सर्व सर्व सहकारी असतील, माता भगिनी, मायबाप जनतेने ही निवडणूक त्यांची माझी निवडणूक त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी हातात घेतली असं दिसून येतं. त्यामुळं मंगळवेढ्यातल्या किंवा पंढरपूरमधल्या प्रत्येक गावागावात गेल्यानंतर मला आज, कारण उद्याचीही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आहे, ही जनशक्ती आणि लोकशाही एकत्रित आल्यानंतर मायबाप जनतेने स्वतःच्या पैशातनं त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका गावोगाव वर्गण्या काढून त्या ठिकाणी मला मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडली. त्यामुळे उद्याची निवडणूक त्यांनी जशी लोकसभेला हातात घेतली होती त्याच्यापेक्षा तीव्र भावनेनं ती निवडणूक हातात घेतली आहे. या स्वाभिमानाच्या आपल्या लढाईमध्ये प्रत्येक मायबाप जनता, प्रत्येक पदाधिकारी त्या ठिकाणी सहभागी होताना दिसतोय आणि त्यांचा सहभाग आणि उत्स्फूर्त प्रतिसाद, पाठिंबा बघून उद्याच्या वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद आणि ती वीस तारखेच्या निकालातून त्या ठिकाणी ते दिसून येईल.
स्वर्गीय भारत नानांचं निधन झाल्यानंतर सातवणपर भेटीवर स्वतः शरद पवार आले होते.
त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की माझ्याकडे उमेदवारी मागायला अनेक जण येत होते, पण मी त्यांना सांगत होतो की तिथं फक्त भालकेच चालतोय. असं असताना आता तुतारीचा उमेदवार मैदानात उतरलाय. काही सहकारी तुमचे जुने तिकडे गेलेले आहेत, त्यांना पाठबळ देत आहेत. दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये सदोतीसशे मतांनी तुमचा पराभव झाला. त्यावेळी धनश्री हॉटेलमध्ये जी बैठक झाली पक्षाच्या वरिष्ठांची, त्यावेळेला तुम्ही त्या ठिकाणी राग व्यक्त केलेला होता की कशा पद्धतीनं अंतर्गत खेळ्या केल्या गेल्या, त्यामुळं उघड पाठबळ तिकडे दिलं जातंय. अशा वेळेला काय सांगाल की तिसऱ्या उमेदवाराचा तुम्हाला फायदा होईल की तोटा होईल, काय वाटतं?
यात बऱ्याच जणांच्या पोटात होतं ते आज ओठात आलंय, त्यामुळे काही नवं नाही. त्यामुळे येणारी निवडणूक ही कुठल्या अमुक अमका गेला तमुक तमका गेला यापेक्षा सुद्धा ही निवडणूक सर्वसामान्य माझ्या इथल्या मायबाप जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळे कोण जातोय, कोण त्या ठिकाणी काय करतोय याला आता महत्त्व राहिलेलं नाही. आणि त्यामुळं उद्याची निवडणूक आत्ताच आपले माजी नगरसेवक उमेशजी पवार सारख्या एका सहकार्याने जे भारत नानांच्या पासून आमच्यासोबत त्या ठिकाणी काम केलं, त्यांनी देखील ही जी प्राप्त परिस्थिती आहे, सर्वसामान्यांचा जो असणारा कौल आहे, सगळा विचारात घेऊन आज धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, सर्वसामान्यांचं म्हणणं ऐकून त्यांनी सुद्धा पाठबळ पाठिंबा देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्या पाठिंब्याचं सहकार्याचं मी अंतःकरणापासून स्वागत व्यक्त करतो आणि अशा सगळ्या सहकार्यांना सोबत घेऊन जाऊन या विधानसभेच्या माध्यमातून उद्या भविष्यकाळात इथल्या सर्वसामान्यांची सेवा करायचे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक त्या ठिकाणी लढवतो.
मंगळवेढा तालुक्यातील दौरे संपवून तुम्ही पंढरपूर शहरामध्ये काही भागांमध्ये प्रचारसभा घेत आहात. या शहरातील तरुणाई स्वर्गीय भारतनानांच्या आठवणी जागवताना अशा आठवणी काढताना दिसून येते की नाना कुठेही असोत, शहरात कुठं काय अडचण आली, अगदी वाहतूक शाखेच्या पोलिसांनी गाडी जरी अडवली, खिशातून मोबाईल काढला आणि नानाला फोन लावला, अशी ती परिस्थिती होती, असा तो काळ होता. आता नानांच्या आठवणी काढताना अशाच पद्धतीने या जनतेला पुन्हा तुमच्या रूपाने पाठबळ मिळालं असं तुम्ही ग्वाही देताय?
नक्की जाईल तिथं त्या ठिकाणी देतोय. दोन हजार नऊला नानांनी पहिल्यांदा या विधानसभेचं पुनर्रचित झालेल्या मतदारसंघाची विधानसभा लढवताना या भागात मास्टर प्लॅन, सर्वसामान्यांच्यावर अन्याय अत्याचार करण्याची घटना त्यावेळी होत होती. त्यावेळी भारत नानांनी सांगितलं होतं की मी जोपर्यंत इथला लोकप्रतिनिधी आहे तोपर्यंत एकही वीट त्या ठिकाणी हलू देणार नाही. म्हणून ती गोष्ट त्यांनी दिलेला शब्द शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी लढून भांडून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून पार पाडला. पण नानांच्या जाण्यानंतर किती वेळा हा सध्याचा विद्यमान आमदार आणि लोकप्रतिनिधी ज्यावेळी मास्टर प्लॅन किंवा कॅरिडॉरच्या नावाखाली आमचे सर्वसामान्यांची घरं, व्यापार त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा पापन घाट या सरकारनं आणि ठराविक मंत्र्यांनी त्या ठिकाणी केलं होतं, त्यावेळी लोकप्रतिनिधी एकदाही एका शब्दानं त्या ठिकाणी बोलायला तयार नव्हते. या उलट राज्याच्या एका मोठ्या नेत्याचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्या ठिकाणी त्यांचा ड्रीम म्हणजे त्यांचं हे आहे म्हणून जर सांगितलं असल्यामुळं लोकप्रतिनिधी एक शब्द एक चकार त्या ठिकाणी काढायला तयार नव्हते आणि म्हणून त्या भूमिकेतनं आपण नानांनी सांगितलेल्या पद्धतीनं कॅरिडॉर असेल, त्या ठिकाणी सर्वसामान्यांचा व्यापार उद्ध्वस्त करण्याचं काम जे या प्रशासनाकडून या चुकीच्या सरकारकडून चालू आहे त्याला कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी आणि इथल्या सर्वसामान्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्यासाठीच मी त्या ठिकाणी अभिवचन दिलेलं आहे.
आता ज्या काही चर्चा सुरू आहेत, कोण पाठिंबा देतंय, कोण विरोध करतोय, कोण फुटून गेलं, रोज नवीन नवीन बातम्या जनतेसमोर येत आहेत. आज यांनी तिकडे पाठिंबा दिला, आज यांनी इकडे दिला. अशा वेळेला जनतेसमोर जाताना पंढरपूर शहरातील कुठले प्रश्न अग्रक्रमाने मांडावे असं तुम्हाला वाटतं?
एक पंढरपूर शहरातले अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी मंदिर परिसरातल्या आणि प्रत्येक शहरातल्या व्यापाऱ्यांच्यावरती होणारा अन्याय अत्याचार असेल, कॅरिडॉरच्या नावाखाली व्यापारी आणि सर्वसामान्यांना दिला जाणारा नाहक त्रास आहे, वाढीव पाणीपट्टी आहे, वाढीव त्या ठिकाणी घरपट्टीच्या बाबतीत असेल, पिण्याचं पाणी व्यवस्थित सर्वसामान्य नागरिकांना मिळत नाही. त्याचबरोबर ज्यावेळी मोठा पाऊस होतो ते अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात त्या ठिकाणी पाणी जात आहे किंवा सर्वसामान्यांच्या इथं मग रिक्षा चालकांचा प्रश्न आहे ज्याला नाहक त्रास आर टी ओ आणि पोलीस प्रशासनाकडून दिला जातोय, टांगी चालकांना त्या ठिकाणी त्रास दिला जातोय. ज्या पंढरपूर शहरात राहणाऱ्या अनेक सर्वसामान्यांच्या कुटुंबाचा प्रपंच हे वाऱ्यावरती वारीवरती त्या ठिकाणी विसंबून आहे, त्या वारीवरती उदरनिर्वाह करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. पण प्रशासन आणि सरकारकडून चुकीचं पद्धत त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे ही चाललेली पिळवणूक लोकप्रतिनिधी देखील त्यांच्या अशा कठीण प्रसंगात कधी एकदाही समोर येताना दिसत नाहीत आणि म्हणून ती भूमिका बदलण्यासाठी मी आवाहन करतोय. आणि लोकांनी आशीर्वाद दिल्यानंतर, इथल्या मायबाप जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर ज्या पद्धतीनं भारतनाना अकरा वर्ष कवच कुंडल म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व करत होते, तीच भूमिका इथून पुढच्या काळात माझी असणार.
पंढरपूर शहरातील सुजाण काही नागरिक अशी भावना व्यक्त करतात की पंढरपूरला शेकडो कोटीचा निधी मिळतो, परंतु म्हणावा असा विकास दिसून येत नाही. आपले विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी मागील वर्षी विधानसभेत देखील असा प्रश्न उपस्थित केला होता की पाचशे कोटी रुपये जवळपास या शहरावर खर्च झाले, पण शहराचा म्हणावा असा विकास झाला नाही, याची चौकशी व्हावी अशी भावना व्यक्त झाली होती. तुमची काय भावना आहे अशा पद्धतीने?
मग त्यांना चौकशी करण्यापासून अडवलं कोणी होतं? सरकार त्यांच्या विचारात होतं, लोकप्रतिनिधी हे त्याच पक्षाचे होते, तुमचं इतकं त्या ठिकाणी वजन होतं तर का तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करू शकला नाही? का मूग गिळून गप बसला? का सर्वसामान्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत असताना रस्त्यावरती उतरलं नाही? का इथल्या व्यापाऱ्यांच्यावरती अन्याय होताना तुम्ही रस्त्यावरती उतरला नाही? आणि म्हणून ह्या लोकप्रतिनिधीच मुळात चुकीचा आणि सर्वसामान्यांच्या विरोधातला आहे. तो जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत या भागाचा, शहराचा आणि मतदारसंघाचा विकास होणार नाही.